माझं नाव भास्कर सुरेश बुध्देवार. मी बळीरामपूर येथील रहिवासी आहे आणि दोन हजार बावीसची जी ॲड जे आपण तेवीसची म्हणतो त्यामध्ये पोलीस पाटील म्हणून अ, माझं निवड झालेली आहे. तरी मी पूर्ण जिल्हा प्रशासनाचा आभारी आहे आणि अ, एक जानेवारीला मला वाटते ॲड आली होती आणि आठ जानेवारीपर्यंत फॉर्म भरून घेतले आणि चौदा तारखेला लेखी एक्झाम झाली. लगेच संध्याकाळी रिझल्ट लावण्यात आला लेखीचा आणि त्यानंतर सोळा तारखेला आमची मुलाखत झाली आणि मुलाखतीमध्ये योग्य ते प्रश्न छान पद्धतीने विचारले गेले आणि त्या प्रश्नांची उत्तरं मला वाटते पूर्ण जे पॅनल होतं पॅनलला आवडले माझी उत्तरं आणि पॅनलनं माझी पोलीस पाटील या पदी नियुक्ती केली. याबद्दल मी खूप खूप आभार मानतो जिल्हा प्रशासनाचे परत एकदा.
पोलीस पाटील अ, हे पद आपण मिळाल्यानंतर एकंदरीत गावाच्या विकासाच्या अनुषंगानं किंवा प्रशासनाची समन्वय जे आपला पदाच्या संबंधित आहे त्या अनुषंगानं आपली भविष्यातली रणनीती किंवा कार्य करण्याची पद्धती कशा पद्धतीने असेल, कारण आपण उच्च शिक्षित आहात.
पोलीस पाटलाचा जो अधिनियम आहे एकोणीसशे सदुसष्टचा, त्या अधिनियमानुसार जे काही पोलीस पाटलाची कर्तव्य आहेत कलम सहामध्ये आणि जे काही सात आठनुसार त्याला अधिकार मिळालेले आहेत, कलम सात आठनुसार जे पोलीस पाटलाचे अधिकार आहेत त्या पूर्ण पोलीस पाटलाचे जे अधिकार आहेत त्या अधिकाराचा आणि कर्तव्याचा, त्या कर्तव्याची जबाबदारी राखून मी यापुढे माझ्या शिक्षणाचा माझ्या गावासाठी जो काही उपयोग होईल त्याचा उपयोग करण्याचा प्रयत्न करेल. आणि आजकालच्या एम पी एस सी विद्यार्थ्यांनी जे अभ्यास करून जे पुस्तकी ज्ञान आहे ते समाजासाठी काहीतरी उपयोगाला येईल याचा प्रयत्न करेल. म्हणजेच याचा अर्थ असा होतो की पुस्तकी ज्ञान म्हणजे उंटावर बसून घोडे वगैरे हाकणं, त्यापेक्षा समाजामध्ये उतरून आपल्याला काय करता येईल याची संधी मला शासनाने दिलेली आहे. आणि पोलीस पाटलाचे कर्तव्य खूप काय आहेत सांगायसारखे. तर जर तुम्ही कलम सहा वाचाल तर त्याच्यामध्ये बरेच काही कर्तव्य आहेत, जसं की पोलीस पाटलाला वेगवेगळे अधिकार प्राप्त आहेत. गावामध्ये कोणी कोणी बेकायदेशीर व्यक्ती घुसलेला असेल त्याची झडती घेणे, त्याची तपासणी घेणे, गावामधला एखादा अपराधी असेल आणि तो अपराध करून गावामधून पळून गेलेला असेल किंवा मग गाव सोडून गेलेला असेल आणि कोणत्या दिवशी तो रात्र रात्री येत असेल, पोलीस स्टेशनला माहिती कळवणे, तर हे अशा प्रकारचे अपराधी वगैरे जे गाववरती आहे, गावामध्ये कायदा सुव्यवस्था ठेवणे, गावातले काही भांडणं असतील, काही संशयास्पद मृत्यू असतील याची माहिती पोलीस स्टेशनला पोलीस अंमलदारांना तात्काळमध्ये देणे आणि लोकांच्या काही राशन संबंधी सम समस्या असतील त्यांची माहिती तहसीलदार साहेबापर्यंत पोहोचवणे, या अशा महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पोलीस पाटलाच्या आहेत.